ओबीसी समाजाचे लक्ष्मण हाके मराठवाड्यात मोर्चे काढणार आहेत म्हणून, त्या संदर्भात तुमचं काय मत असं?
हे बघा, जे ओबीसीचे नेते म्हणून नव्यानं पुढे येत असलेले लक्ष्मण हाके आज खऱ्या अर्थानं मराठा समाज, ओबीसी मधील सर्व जाती धर्मातील बांधव, विशेषतः बीड जिल्ह्यातील वंजारी समाज यांच्यामध्ये भांडण लावण्याचं काम करले. त्याचं कारण त्यांनी कालच घोषणा केली आहे की प्रतिमोर्चे काढणार. हे हाकेनी आता हा धंदा बंद केला पाहिजे, कारण त्यांनी संतोष देशमुख आमचा बांधव ज्या क्रूरतेनं त्यांची हत्या झाली, हत्या करणाऱ्यामध्ये मग ते सुदर्शन घुले असतील, त्याच्यासोबतचे वाल्मिक कराड असतील, हे सगळे गुन्हेगार आहेत. आणि ह्या गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम जर कोण करत असेल तर लक्ष्मण हाकेसारखी माणसं करणार आहेत. त्याचं कारण मागील काळामध्ये वाल्मिक कराड सोबत पार्ट्या करणारे हे लक्ष्मण हाके आज त्या हत्यारांचे पाठीराखे. हे मराठा समाज असो किंवा या महाराष्ट्रातला 12 बलुतेदार 18 पगड जातीचा सर्व जाती धर्माचा माणूस खपवून घेणार नाही. लक्ष्मण हाकेनी आता सावधान पावलं टाकावीत. आगीत तेल ओताचं काम करून बोंब मारण्याचं काम करू नये. हे आमचा इशारा समजा किंवा सल्ला समजा. आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मला सांगायचं आहे, त्या वाल्मिक कराड सोबत पार्ट्या झोडणारे लक्ष्मण हाके हे राष्ट्रद्रोही ठरतील, यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणाऱ्या अशा माणसांना वेळेत जर नाही रोखलं तर हे राज्य वेगळ्या दिशेने जाईल. आजपर्यंत मराठा समाज एवढे लाखाचे मोर्चे काढणारा न्याय मागण्यासाठी रस्त्यावर आला, पण कुत्र्याला सुद्धा दगड मारलेला नाही. आजपर्यंत जातीवाद मराठा समाज कधी केलेला नाही. जर अशा हाक्यांसारखी लोक आगीत तेल ओतणार असतील आणि बोंबा ठोकणार असतील तर वेळेत आवरलं पाहिजे, हेच राष्ट्रहिताचं होईल. या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना सांगेन, तात्काळ आपण जातीनं लक्ष दिलं पाहिजे आणि कारवाई केली पाहिजे.